शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा, ओला दुष्काळ जाहीर करा यासह दिव्यांग मेंढपाळ बांधवांच्या मागण्या घेऊन सोमवारी प्रहार संस्थापक बच्चू कडू यांनी नागपूरच्या दिशेने एल्गार मोर्चाला सुरुवात केली. मोर्चाला सुरुवात करण्यापूर्वी बेलोरा येथे बच्चू कडूसह त्यांच्या पत्नी नयना कडू यांनी शेतकऱ्यांना औक्षण करून दुपट्टा देऊन त्यांचा सन्मान केला. सोबतच ट्रॅक्टरचे बच्चू कडू यांनी पूजन करून सकाळी शेकडो शेतकऱ्यांसह नागपूरच्या दिशेने निघाले. मोर्चात प्रत्येक घरातून सहभागी होण्याचे आवाहन बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना केले आहे.
तो धन्यवाद देतोय आणि आता हे निश्चित होताना दिसतंय, फार आनंद आहे का मी शेतकरी म्हणून लढलो पाहिजे. मी कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, ह्या भाग नंतरचा आहे. मला असं वाटतं का सगळ्या पक्षीय इव्हन भाजपच्याही कार्यकर्त्यांनी या मोर्चात यायला काय हरकत आहे आणि काँग्रेसचा पाठिंबा देण्यासोबतच त्यांनी ही लढाई सोबत घेऊन लढावी आमच्या, आम्हाला आनंदच होईल. कारण पक्षीय राजकारण बाजूला ठेवून शेतकरी खऱ्या अर्थानं केंद्रबिंदू ठरला पाहिजे आणि तो सुखी तर राष्ट्र सुखी, आणि म्हणूनच आमचं बॅनर राष्ट्र प्रथम आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं आता समोरची लढाई लढू. देवेंद्रजीला विनंती आहे का धोरणानं तुम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढवल्या आहे, आता गोळीबार करून आत्म शेतकऱ्यांना मारू नका, याच्यावर निर्णय घ्या, ते वाट पाहू नका. आणि शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करतो का आम्ही आपण सर्वांनी प्रत्येक घरातून एक एक तरी शेतकरी रस्त्यावर उतरला पाहिजे आणि हे आंदोलन मोठं केलं पाहिजे.
कोणकोणते शेतकरी नेते यामध्ये सहभागी होणार आहेत?
राजीवजी शेट्टी असेल, अजितदादा नवले असेल, वामनरावजी चटप असणार, महादेवराव जानकर आहे, विजय जावंधियाजी आहे, प्रकाशजी पवरे आहे, आमचे तुपकर आहे, अधिक विठ्ठलराव पवार आहे, सगळ्या लहान सहान सगळ्या संघटनाच्या सामील होत आहे. किसान सभा आहे, अनेक म्हणजे मला वाटतं सर्व स्तरावरून त्याला पाठिंबा वाढत आहे.
एक शेवटचा प्रश्न भाऊ, अ, भाजप कार्यकर्ते जे आहेत त्यांनी शेतकरी म्हणून या आंदोलनात सहभागी व्हावं, तुम्ही कसं पाहता?
यायलाच पाहिजे. मला वाटतं आखरी मी म्हटलं ना का सध्या जे ट्रेड आलेला आहे का बाप मेला तरी बेहतर पण नेता जिवंत राहिला पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे का नेता मेला तरी बेहतर, आमचा बाप शेतकरी जिवंत राहिला पाहिजे, त्याची ही लढाई आहे. निष्ठा आई वडिलावर ठेवा, नेत्यावर नाही.